एखादे झाड जर मुळापासून आपल्याला नको असेल तर ते मुळापासून उखडून टाकावे लागते किंवा आपल्या मनातील एखादा वाईट विचार किंवा वाईट गोष्ट जर आपल्या मनात वारंवार येत असेल तर तिचासुद्धा नाश अशाच प्रकारे करावा लागतो. माणसाच्या मनात विविध विषय वास करत असतात. अर्थात हे सर्व विषय आपल्याला जिभेच्या द्वारे, डोळ्याच्या द्वारे, कानाच्या द्वारे सतत वेगवेगळ्या प्रकारे सुचत असतात आणि मन हे त्याच्यासाठी अत्यंत पोषक असे काम करते. आता ह्या आपल्या मनातील विषय कसा नष्ट करावा त्याच्याचसाठी ज्ञानदेवांनी इथे वृक्षाचे उदाहरण दिले आहे. त्याच्यासाठी त्यांनी दोन ओव्या सांगितल्या आहेत. अध्याय दुसरा आणि ओवी क्रमांक 305 आणि 306. जैसी वरी वरी पालवी खुडीजे आणि मुळी उदक घालीजे, तरी कैसेनी नाशू निपजे तया वृक्षा, तो उदकाचे निबळे अधिके, जैसा आडवेनी अंगे फाके, तैसा मानसी विषोपोखे रसनाद्वारे. अर्थ असा आहे की आपल्याला एखाद्या झाडाला जर काढून टाकायचं असेल तर त्याचं पहिलं तर पाणी बंद करायला पाहिजे. म्हणजे त्याला जे विषय पुरवले जातात वाढीसाठी ते बंद करायला पाहिजेत आणि त्याला तोडून टाकायचं असेल तर त्याच्या मुळावर घाव घालायला पाहिजे. पण जर आपण नुसती वरवरच्या फांद्या तोडल्या आणि मुळाला जर सतत पाणी घालत राहिले तर तो वृक्ष विशेष करून जास्तीच फोफावतो. इथे सांगितलं आहे की आडवेनी अंगे फाके, तर तो आडवा असा वाढत जातो आणि त्याचा डेरेदार असा वृक्षच तयार होतो. आणि याचसाठी ही खालची एक गोष्ट आपण ऐकूया. एका गावात एक भले गृहस्थ राहत होते. घरदार, शेतीवाडी, गाईगुरे अशी वेगवेगळ्या प्रकारची संपत्ती होती. घरात पत्नी, मुले, बाळे आणि अत्यंत सुख समाधान नांदत होते. परंतु एकदा या गृहस्थाच्या अंगणात अकस्मात एक छोटेसे रोपटे उगवले. हे गृहस्थ वृक्षप्रेमी असल्याने त्यांनी त्याला पाणी दिले आणि वाढवले. परंतु हे झाड कशाचे आहे ते कोणालाच माहिती नव्हते. ते झाड हळूहळू वाढत गेले, मोठे झाले. तसे तसे ते फारच देखणे दिसू लागले. त्याच्या पुष्कळ शाखा, फांद्या, भरगच्च हिरवीगार पाने, घोसदार मोहर, कोमल नाजूक पालवी आणि खाली पडणारी छान अशी सावली. मग काय विचारता, त्या झाडाची चांगलीच जोपासना ह्या गृहस्थांनी केली.
आता हे झाड कशाचे होते हे माहिती नव्हते, पण इतर वृक्षांच्या पुढे हे फार सुंदर दिसत होते, म्हणून ह्याच्याकडे विशेष लक्ष जायचे. हा वृक्ष जरी कितीही डौलदार आणि देखणा दिसत होता तरी त्याच्याकडे गुरे किंवा पक्षी कोणीच फिरकत नसते. कोणतीही गुरे याची पाने खात नव्हती, त्याची फळे किंवा फुले हुंगत नव्हती. तिथे कधी भ्रमर किंवा फुलपाखरे आली नाहीत, पक्षीही कधी कोणी याच्या वाटेस गेले नाही. परंतु एखादा पांथस्थ म्हणजे रस्त्याने जाणारा माणूस उन्हातान्हात दमून भागून जर चाललेला असेल तर ह्या वृक्षाची सावली बघून त्याला तिथे थोडा वेळ तरी थांबावेसे वाटे आणि त्याप्रमाणे तो त्या वृक्षाच्या खाली थोडा वेळ बसत असे. कधी कधी दुपारच्या वेळी विश्रांतीसाठी आडवाही होत असे. मात्र त्याच्यानंतर असे लक्षात आले की ह्या वृक्षाच्या खाली जो कोणी झोपतो किंवा विश्रांती घेतो त्याला लवकरच हिवताप व्हायचा. असा प्रकारचा हिवताप अनेक लोकांना झाला आणि मग लोकांनी ह्या गृहस्थाकडे त्याची तक्रार केली की अहो, कसलं हे झाड लावलाय तुम्ही, ह्याच्यामुळे इथे रोगराई पसरते. आणि त्या गृहस्थाला इतरांना त्रासही द्यायचा नव्हता, म्हणून तो म्हणाला की ठीक आहे, मी आता ह्या झाडाला तोडून टाकतो. म्हणून त्यांनी एक कुऱ्हाड घेतली आणि त्याची सगळ्या वरवरच्या फांद्या, पानं सगळं तोडून टाकलं आणि फक्त त्याचा एक बुंधा शिल्लक ठेवला. मात्र इतर झाडांना पाणी देण्याचे काम जेव्हा ते करत असत <coughs> तेव्हा या झाडाला सुद्धा ते कळत न कळत पाणी देत असत. आणि मग काय, आपण वरच्या ओवीत वाचल्याप्रमाणे तो वृक्ष म्हणजे ती विषवल्ली आडव्या तिडव्या अंगाने आणखीच आणखीच फुफावत गेली. आता हे जे वृक्षाचं किंवा विषवृक्षाचे विषवल्लीचे उदाहरण ज्ञानदेवांनी दिले आहे ते अशासाठी की आपण जर वैराग्य अंगात बाणवायचे ठरवले तर पहिल्यांदी आपली रसना जिंकावी लागते. पण काही वेळेला काय होतं, बाकी सर्व यमनियम पाळले जातात. म्हणजे कसं आहे की लवकर उठायचं, योग करायचा, व्यायाम करायचा, वेडवाकडं काही बघायचं नाही, वेडवाकडं काही ऐकायचं नाही, असे सगळे नियम पाळले जातात. पण माणूस खाण्यापिण्याचे मात्र नियम पाळत नाही.
किंवा ते पाळायचा प्रयत्न केला तरी त्याला असं वाटतं की एखादी वेळ काही खाल्लं प्यायलं तर काय होतं. आणि मग ही जी रसना आहे तिच्यातर्फे विविध रस आपल्या शरीरात जातात आणि मग आपल्या वेगवेगळ्या वासना त्या मुळापासून नष्ट न होता त्या आणखीच आणखीच बळावत जातात. कारण चांगलं चुंगलं खाल्लं की मग माणसाला ऐशो आराम करावासा वाटतो, झोपावंसं वाटतं, साहजिकच त्याच्या अंगात आळस येतो आणि आळस निद्रा हा परमार्थातला अतिशय मोठा शत्रू आहे. म्हणून जर आपल्याला या विषयांना मुळापासून नष्ट करायचे असेल तर सर्वप्रथम आपली रसना जिंकली पाहिजे, त्याच्यावर आपल्याला ताबा ठेवता आला पाहिजे. नाहीतर ह्या विषवल्लीसारखी, ह्या विषाच्या वृक्षासारखी आपली स्थिती होईल आणि आपल्या मनातल्या वासना कमी होण्याच्या ऐवजी दिवसेंदिवस वाढत जातील. अशा प्रकारचा संदेशच ह्या दोन ओव्यांच्याद्वारे आपल्याला ज्ञानदेव देत आहेत.